मुंबई पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकाने गोरेगावमधील एका बांधकाम व्यावसायिकाकडून तब्बल 10 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याच्या प्रकरणात दोन महिलांना अटक केली आहे. खंडणीचा पहिला हप्ता म्हणून 1.5 कोटी रुपये स्वीकारताना मुंबई गुन्हे शाखेने या दोन्ही महिलांना रंगेहात पकडले. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये कांदिवली येथील रहिवासी मराठी अभिनेत्री हेमलता आदित्य पाटकर उर्फ हेमलता बाने आणि सांताक्रूज येथील अमरीना इक्बाल झवेरी उर्फ एलिस उर्फ अमरीना मॅथ्यू फर्नांडिस यांचा यात समावेश आहे. या प्रकरणात मराठी अभिनेत्री हेमलता पाटकर यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही आरोपी महिलांना शनिवारी एस्प्लेनेड न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार हेमलता पाटकर यांच्यावर यापूर्वीही फौजदारी गुन्हा दाखल झाला असून त्यांनी यापूर्वी असे किती गुन्हे केले आहेत याची पडताळणी सुरू आहे. अभियोजन पक्षाने न्यायालयाला सांगितले की खंडणीची रक्कम कशी आणि कुठे द्यायची होती याचा लेखी पुरावा तक्रारदाराने सादर केला आहे. तसेच हेमलता पाटकर यांचे हस्ताक्षराचे नमुने आणि अमरीना झवेरी यांच्या आवाजाचे नमुने अद्याप घेणे बाकी आहेत. गोरेगाव पश्चिम येथील बांधकाम व्यावसायिक अरविंद गोयल यांनी आपल्या मुलावर दाखल असलेला फौजदारी गुन्हा मिटवण्यासाठी आरोपींनी 10 कोटींची मागणी केल्याचा आरोप केला असून या प्रकरणाचा तपास मुंबई गुन्हे शाखेकडून सुरू आहे. THE POLICE NEWS BUREAU, Mumbai.